जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर RPI Athawale गटाच्या कार्यकर्त्यांनी अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. फलटण तालुक्यातील साखरवाडीमध्ये शासनाच्या जमिनीवर बुद्धविहार बांधण्याची परवानगी ग्रामस्थ 26 वर्षांपासून करतायत. दरम्यान या पार्श्वभूमीवर आता RPIनं आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. साताऱ्यात कोणतीही कल्पना न देता वीज पुरवठा खंडित केल्याने चांगलाच वाद झाला. पालिका आणि महावितरणामध्ये हा वाद झाला असून पालिकेने Mahavitran कार्यालय सील केलेलं आहे. महावितरणाने पालिकेला थकबाकी वसूल करण्यासाठी कारवाई केलेली आहे. कोल्हापूर हद्दवाढीला 20 गावांनी कडाडून विरोध केला. कोणत्याही परिस्थितीमध्ये हद्दवाढी करू देणार नसल्याचा ग्रामस्थांनी पवित्रा घेतलाय आणि आज पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी कडकडीत बंद पाळलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माढ्याच्या शेतकऱ्यांसाठी शेतीपंपाच्या विजेचा प्रश्न सुटलाय. ऐन उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा 8 तास वीज पुरवठा होणार आहे. नवीन 10 किलोवॅट क्षमतेचे वीज उपकेंद्र उभारण्यात आलेले आहे. अर्णा उपकेंद्रातून तुळशी, जाधववाडी, वैरागवाडी येथील शेतकऱ्यांना वीज मिळणार आहे. साताऱ्यातील कोरेगावच्या 2 तरुणांनी थायलंडमध्ये 24 वर्षीय जर्मन महिलेवर बलात्कार केला. संबंधित पीडित महिलेनं पोलिसात तक्रार दाखल केली असता CCTV आणि काही साक्षीदारांच्या आधारावर दोन्ही संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सध्या दोघांचीही रवानगी थायलंडच्या तुरुंगात करण्यात आलेली आहे.